हॅलो, नमस्कार. चला तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया पोलिंग स्टाफची माहिती कशी भरायची. बघा, प्रत्येक जिल्हा परिषद शाळेंना सूचना आलेल्या आहेत की आपल्या शाळेमधील जे शिक्षक आहेत त्यांचे पोलिंग स्टाफ म्हणून माहिती भरायची आहे, म्हणजे election च्या दृष्टिकोनातून ही माहिती भरायची आहे. ती सर्व माहिती कशा पद्धतीने भरायची आपण हे पाहूया. त्यालाच पोलिंग स्टाफ रँडमायझेशन information असं पण म्हटलेलं आहे. ते आपण कसं भरायचं हे पाहूया. हे मी तुम्हाला पी सीवर दाखवणार आहे, तुम्ही मोबाईलवर पण करू शकता, परंतु त्यासाठी तुम्हाला इथे जाऊन गुगल डेस्कटॉप साईट हे ऑप्शन घ्यावं लागेल आणि तिथे करावं लागेल. सर्वात आधी काय करायचं, आपल्याला इथे या वेबसाईटवर यायचं. मग हे वेबसाईट कोणती, mahaelection dot G O V dot in. मग याच्यावर कसं यायचं, सर्वात आधी गुगलमध्ये यायचं. गुगलवर आल्याच्या नंतर इथं सर्च करायचं mahaelection नकाशा. mahaelection नकाशा सर्च केल्याच्या नंतर हे आपल्यासमोर ही वेबसाईट आलेली आहे. ही वेबसाईट आली. आता या वेबसाईटवर क्लिक करायचं आणि याच्यावर जायचं आहे. इथे गेल्याच्या नंतर आपल्यासमोर हा असा नकाशा ओपन होईल. आता हा जो नकाशा आहे या नकाशामध्ये आपल्याला सर्व जिल्ह्यांचे नाव दिलेले आहे. तर आपला जो नकाशा आहे तो निवडायचा. जसं की मला जर यवतमाळ निवडायचा असेल तर मी यवतमाळवर क्लिक करेल आणि पुढे जाईल, किंवा मला वाशिम पाहिजे वाशिमवर क्लिक करेल पुढे जाईल, मला पुणे पाहिजे पुण्यावर क्लिक करेल मी पुढे जाईल. अशा पद्धतीने आपल्याला आपला जिल्हा निवडून पुढे जायचं आहे. हे पुढचं पेज ओपन झालेलं आहे. आता बघा, पुढचं पेज ओपन झाल्याच्या नंतर सर्वात आधी आपण वर यायचं आणि वर आल्याच्या नंतर इथं आपण खात्री करून घ्यायची की आपला जिल्हा आहे का. इथे वर दिसते बा mahaelection dot G O V dot in oblique आपल्या जिल्ह्याचं नाव आणि पुढं लॉग इन. तर हे नाव कन्फर्म करून घ्यायचं आहे आणि कन्फर्म केल्याच्या नंतर आपण पुढे जायचं आहे. हे जर नाव दुसऱ्या जिल्ह्याचं असेल तर आपल्याला परत नकाशावर जाऊन आपला जिल्हा निवडायचा आहे. नंतर खाली यायचं. खाली आल्याच्या नंतर इथं पाहू शकता तुम्ही युजर नेम आहे, युजर नेम टाका. सुरुवातीला आपल्याला जिल्ह्याहून नाव पुरवलेलं असते ते, आणि नंतर जेव्हा आपण सुरुवातीचा वन टाइम पासवर्ड टाकून लॉग इन करतो आपल्याला तेव्हा युजर नेम पण बदलायचा आहे आणि पासवर्ड पण बदलायचा आहे. दोन्ही गोष्टी बदलायच्या आणि हे बदलायचं हे बदलाय बदलून लक्षात ठेवून नंतर आपल्याला आपण बनवलेला युजर नेम आणि पासवर्ड टाकायचा, इथे कॅप्चा टाकायचा, लॉग इन करायचं. मी माझा user I D password name मी माझा युजर नेम पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करतो. लॉग इन करत असताना एखाद्या वेळेस आपण टाकलेलं जे डिटेल आहे ते इनव्हॅलिड क्रेडेन्शियल असं येते, तर त्यावेळेस पुन्हा आपल्याला ट्राय करायचं आहे, तेव्हा ते लॉग इन होईल. एखाद्या वेळेस ते लॉग इन होण्यासाठी बराच प्रॉब्लेम देते, तर त्यावेळेस आपण नंतर ट्राय करायचं किंवा पुन्हा अजून ट्राय करायचं. जर एखाद्या वेळेस लॉग इनच होत नसेल तर हिस्ट्री क्लिअर करून आपल्याला पुन्हा लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर हे आपल्यासमोर असं इंटरफेस येईल. मग इथे सुरुवातीला दिलेले होम, नंतर पुढे दिलेले मास्टर, नंतर दिलेले पोलिंग स्टाफ आणि हेल्प दिलेले आहे व इथे दिलेले लॉग आउट, हे सर्व मेनू. आणि इकडे साईडला जर पाहिलं तर तुमच्या शाळेचं नाव दिलेलं आहे, जे की तुम्हाला युजर I D बनवून दिलेलं होतं ते. आता हे सर्व आपण चेक केल्याच्या नंतर काय करायचं आहे, आपण खाली पाहू शकता आता इथे खाली काही माहिती भरलेली दिसते का, सर्व झिरो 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 दिसत आहे. तर हे आपल्याला इथं आपल्या कर्मचाऱ्याची माहिती भरायची. मग कशी भरायची, सर्वात वर यायचं, वर आल्याच्या नंतर इथं पाहायचं पोलिंग स्टाफ, हे जे ऑप्शन आहे पोलिंग स्टाफ याच्यावर क्लिक करायचं आणि क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर इथं ऑप्शन दिसतील. तुम्ही मोबाईलवर करत असाल तर इथं उजव्या साईडला जायचं आणि डेस्कटॉप साईट करायची, तेव्हा आपल्याला हे ऑप्शन एका खाली एक दिसतील. जर तुम्ही डेस्कटॉप साईट केली नाही तर हे ऑप्शन पाहायला तुम्हाला अवघड जाईल. अशा पद्धतीने आपण हे बदल करून करायचं आहे. बघा मग आता इथं आल्याच्या नंतर काय करायचं, आपण सुरुवातीला स्टाफ डिटेल पाहायचं, आपल्या इथे काही नसणार नाही म्हणजे आपण माहिती भरलीच नाही. परंतु जर आपण हे स्टाफ डिटेल एंट्री आहे याच्यावर क्लिक केलं तर आपल्यासमोर हे स्टाफचं डिटेल भरण्यासाठी ऑप्शन येतात. आता मी इथे क्लिक करत आहे आणि पुढचं ऑप्शन घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीचे ऑप्शन आपल्यासमोर ओपन झालेले आहेत. तर इथे आपल्याला काय काय आवश्यक आहे, तर साधारणपणे ही माहिती आवश्यक आहे, त्याचबरोबर इतर पण माहिती आवश्यक आहे. मग याच्यासाठी काय करायचं आहे, हे बघा असं पेज ओपन झालं. आता आपल्याला इथे पहा, इथे दिलेलं ॲड न्यू रेकॉर्ड, तर याच्यावर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर एक असा ऑप्शन तयार होईल. हे पहा इथे दिलेलं आहे. आता सर्व माहिती आपल्याला इथे भरायची आहे. सॅल्युटेशन, नंतर employee name, gender, residential address, नंतर शालार्थ किंवा सेवार्थ I D, mobile number, date of birth, retirement date. हे पहा ही गोष्ट आवश्यक आहे आपल्याला, रिटायरमेंट डेट. पुन्हा ऑफिसचं नाव लिहायचं आहे, ऑफिस ॲड्रेस, जिल्हा, तालुका, ह्या सर्व माहिती भरायची आहे. पुन्हा खाली आलं इथे election शी संबंधित माहिती दिलेली आहे. हे work P C, work A C, current residential A C, हे सर्व माहिती भरायची आहे. बघा हा फॉर्म आता आपल्यासमोर ओपन झालेला आहे, म्हणजे हे पेज ओपन झालेलं आहे. आता इथे आपल्याला आपल्या कर्मचाऱ्याची माहिती भरायची आहे. इथे त्याचं नाव, जेंडर वगैरे दिलेलं आहे. नंतर काय दिलेलं आहे, त्याचं डेसिग्नेशन आहे, कोणत्या क्लासचं पोस्ट आहे ते पण निवडायचं, scale, basic pay, grade pay हे सर्व भरायचं आहे. आणि नंतर खाली शालार्थ I D किंवा सेवार्थ I D हे आणि रिटायरमेंट डेट ऑफ बर्थ ह्या गोष्टी आपल्याला भरायच्या आहे. खाली आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इथे ऑफिस डिपार्टमेंट दिलेलं आहे. तर आपण इथं काय करायचं आहे, ऑफिस किंवा डिपार्टमेंट आहे, आपल्याला एकच ऑप्शन असते, आपली शाळा, शाळा निवडायची. मी शाळा निवडली की ऑटोमॅटिक पुढची काही माहिती येते. हे पहा इथे ॲड्रेस भरायचा आणि ॲड्रेस भरल्याच्या नंतर पहा पुढं वर्क डिस्ट्रिक्ट दिलेलं आहे, ते ऑटोमॅटिक आलेलं आहे. वर्क तालुका पण दिलेला आहे, तो पण ऑटोमॅटिक आलेला आहे. खाली वर्क पी सी, पहा पी सी म्हणजे पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी, ही पण ऑटोमॅटिक आलेली आहे. वर्क ए सी आणि ए सी म्हणजे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी, हे पण ऑटोमॅटिक येते. पुढचं आपल्याला करंट ए सी आणि होम ए सी हे निवडायचं आहे. हे झाल्याच्या नंतर खाली यायचं. खाली आल्याच्या नंतर आपल्याला आपलं election जे आहे म्हणजे आपलं मतदान करण्यासाठी फॉर्म नंबर बारा आहे किंवा पोस्टल बॅलेट आहे ते जनरेट करण्यासाठी इथं आपण ही माहिती भरायची आहे. मग हे आपल्या election I डीवर असते, त्यावरून आपण EPIC number, roll number, serial number, part number हे सर्व माहिती भरायची आहे. आणि त्याच्या खाली आल्याच्या नंतर बँकेचं डिटेल भरायचं आहे. हे सर्व डिटेल भरून सेव्ह करायचं आहे. खाली आलं की सेव्हचं ऑप्शन दिसते इथे. इथे या सेव्हच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आणि सेव्ह करायचं आहे. सेव्ह झाल्याच्या नंतर पुढे हे बघा, सर्व माहिती भरल्याच्या नंतर आपल्यासमोर आपले जे स्टाफ आहे, स्टाफची माहिती भरलेली ते स्टाफ व नाव दिसेल. हे नाव दिसल्याच्या नंतर पहा आपल्याला पुन्हा इथे दोन ऑप्शन दिसते, एक डिलीट आणि दुसरं एडिट. जर आपल्याला ती माहिती म्हणजे आपल्या स्टाफची माहिती डिलीट करायची असेल तर इथून डिलीट करू शकतो, किंवा जर काही बदल करायचा असेल तर एडिटसाठी हे ऑप्शन दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बदल करायचा आहे. आता ही सर्व माहिती भरल्याच्या नंतर इथे पाहू शकता तुम्ही उजव्या साईडला फ्रीज data entry हे करायचं आहे. त्याआधी आपण पाहूया, जसं की आपण सुरुवातीला होम पेजवर गेलो होतो, आपल्यासमोर पोलिंग स्टाफ एंट्रीमध्ये दाखवते. हे पहा टोटल स्टाफ इथे दोन दाखवलेले, याचा अर्थ मी दोन जे आहे ते ॲड केले आहे. त्याच्यामध्ये मग बाकी कॅटेगरायझेशन केलेलं आहे, जसं की मेल स्टाफ आहे, फिमेल स्टाफ आहे, किंवा डिलीटेड केलेले आहेत का, class one, class two, class थ्रीमध्ये दोन ॲड केलेले. तर हे ह्या गोष्टी आपण पाहू शकतो. मग आपल्याला काय करायचं, डेटा फ्रीज करण्यासाठी पुन्हा पोलिंग स्टाफवर इथे जायचं आहे आणि इथे जाऊन हे ऑप्शन घेऊन आपल्याला स्टाफ एंट्रीवर क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर आपण जो स्टाफ एंट्री केलेली आहे, जी आपल्या स्टाफची माहिती भरलेली आहे, ती माहिती आपल्याला फ्रीज करायची. हे एक लक्षात ठेवायचं, फ्रीज केल्याच्या नंतर आपल्याला आपल्या डेटामध्ये कोणताही बदल करायचा जमणार नाही किंवा काही चेंज होणार नाही, त्यामुळं काळजीपूर्वक भरून फ्रीज करायचे. बघा फ्रीज करण्यासाठी काय करायचं आहे, ते क्लिक करायचं आहे. आता मी इथे फ्रीजवर क्लिक करत आहे. हे पहा आता मला इथे दाखवलेलं information ॲडेड सक्सेसफुली आणि गो बॅक दिलेले आहे. आता इथं काय करायचं, आपण गो बॅकवर क्लिक करायचं आहे. आता गो बॅकवर क्लिक केल्याच्या नंतर पहा इथं एक ऑप्शन आलेलं आहे आपल्यासमोर, डाउनलोड सर्टिफिकेट परफॉर्मा. हे जे परफॉर्मा आहे हे डाउनलोड करायचं आपल्याला भरायचं आहे आणि नंतर आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. मग जसं की मी आता हा परफॉर्मा आहे याच्यावर क्लिक करून डाउनलोड करतो. बघा आता एखाद्या वेळेस तुम्ही कम्प्युटरवर जर डाउनलोड करत असाल तर तुमच्यासमोर इथे डाउनलोड होणार नाही, तुम्हाला प्रॉब्लेम येईल. तर त्यावेळेस काय करायचं आहे, हे पहा मी इथे क्लिक करतो तेव्हा आपण इथं वर पाहायचं इथं की एक ऑप्शन दाखवत आहे आपल्याला, हे इथे हे डिसेबल केलेलं आहे. तर याला आपल्याला काय करायचं आहे, इनेबल करायचं आहे. याला पॉपअप म्हणतात, ते ब्लॉक केलेलं असते आपण किंवा काही ब्राउझरमध्ये ब्लॉक केलेलं असते त्याला अनब्लॉक करायचं आहे. तर आता इथे कसं करायचं, तर याच्यावर क्लिक करायचं आणि इथं ऑप्शन पहा ऑलवेज अलो पॉपअप्स, म्हणजे याला आपण अलो करायचं आहे. हे अलो केल्याच्या नंतर इथे डन करायचं आहे आणि आता डाउनलोड करायचं आहे. आता इथे जेव्हा मी क्लिक करेल डाउनलोड सर्टिफिकेट प्रोफॉर्मा, तेव्हा आता माझ्यासमोर ते सर्टिफिकेट डाउनलोड होईल. हे पहा, हे ओपन झालेलं आहे. ओपन झाल्याच्या नंतर आपण इथे वर यायचं आणि इथून हे डाउनलोडचा जो ॲरो दिसतो त्याच्यावर क्लिक करून डाउनलोड करायचं आहे किंवा आपण कंट्रोल प्रिंट करून पण ते सेव्ह करू शकतो. अशा पद्धतीने आपण हे save as P D F करायचं आहे आणि सेव्ह करून त्याचे प्रिंट घ्यायची, त्याच्यावर ऑफिसचा सही शिक्का मारून आपल्याला ते पुन्हा अपलोड करायचं आहे. आता पहा, मी हे सेव्ह केलेलं आहे माझ्या डेस्कटॉपला. इथे तुम्ही पाहू शकता डेस्कटॉपला पी सी एंट्री या नावानं हे सर्टिफिकेट सेव्ह झालेलं आहे. हे अशा पद्धतीने हे सेव्ह सेव्ह झालेले जे आहे ते आपण घ्यायचं आहे आणि त्याचे प्रिंट करून पुन्हा आपल्याला आपल्या त्याच टॅब जे की आपण इथं आलो होतो, हे पहा इथं चूज सर्टिफिकेट करायचं आणि इथून आपण जी पी डी एफ आहे हे तर हे पुन्हा माहिती भरल्याच्या नंतर ऑफिसचा शिक्का मारून सही केल्याच्या नंतर आपल्याला इथे अपलोड करायचे आणि अपलोड सर्टिफिकेटवर क्लिक करायचं आहे. बघा, या मेनूवर येण्यासाठी पुन्हा आपल्याला काय करायचं, स्टाफ एंट्री यावर क्लिक करायचं आणि हे इथं आपल्याला सर्टिफिकेट ॲड अपलोड करायचं आहे. आणि अपलोड केल्याच्या नंतर हे जे ऑप्शन आहे अपलोड सर्टिफिकेट इथं क्लिक करायचं आणि आपली प्रक्रिया पूर्ण करायची.